त्यावर जोर जबरदस्ती केली तर आम्ही आमच्या आत्मदहन करतीन. कोण फाशी घेईल, कोणी इंद्रेल पेल हे आम्ही सांगणार नाही. धन्यवाद.
किंवा पोलीसचा दबाव आणून जर आमची जमीन घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्मदहन करू. आमच्या आडगाव चुडावा मरसूळ बायपाससाठी जे रेल्वे प्रोजेक्ट चालू आहे शासनाचं, त्यासाठी आमची जमीन अधिग्रहण होत आहे. ती जमीन रेल्वे प्रशासनचे अधिकारी येऊन आमच्यावर दडपशाही करून ती जमीन घेण्याचा प्रयत्न करत आहेत. ती जमीन आम्हाला कुठल्याही प्रकारच्या शासनाला द्यायची नाही. आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केवळ जमिनीवर चालतो आणि शासन हा आमच्यावर जबरदस्ती करून किंवा पोलीस फोर्सचा दबाव आणून ही जमीन घेण्याचा प्रयत्न करीत आहेत किंवा दडपशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ही जमीन आम्हाला कुठल्याही प्रकारे द्यायची नाही आणि ह्या प्रोजेक्टसाठीच आमचा पूर्ण तिन्ही गावच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी सांगू इच्छितो की तिन्ही गावच्या शेतकऱ्यांचा या प्रोजेक्टला विरोध आहे आणि ही जमीन आमची वडिलोपार्जित असून आम्हाला आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आणि एका एका कुटुंबातले समजा गुंठेवारी जमिनीवर लोक येऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे जमीन देऊन किंवा रस्त्यावर यायचं नाही. जमीन जर दिली तर आमचं कुटुंब पूर्णतः रस्त्यावर येईल. त्याच्यामुळे आम्हाला या कामाला पूर्णतः विरोध आहे. आणि जर समजा शासनानं जरी याच्यावर जोर जबरदस्ती केली तर किंवा काही शासन प्रशासन किंवा पोलीसचा दबाव आणून जर आमची जमीन घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्मदहन करू किंवा उपोषण तर उद्या आम्ही करणारच आहोत. जर शासनानं जर जबरदस्ती केली तर या तिन्ही गावापैकी कोणाची जर जीवितहानी काही झाली तर याचं पूर्णतः जबाबदारी रेल्वे प्रशासन किंवा SDM office किंवा आमचे भूमी अभिलेख कार्यालय पूर्णा यांची राहील. याची जबाबदारी शासनाने घेण्यात यावी.
कोण काय नाही आपले.
रेल्वे प्रशासन ही जमीन जर आम्ही नाही दिली तर असं म्हणत आहे की बाबा आम्ही तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू किंवा तुम्ही जर लोकांना सांगत आहात तर जमीन देऊ नका म्हणून सांगत आहात तर तुमच्यावर इकडच्या तिकडच्या केस टाकून देऊन तुम्हाला मधी टाकून देऊ असे धमक्या देत आहेत आणि कुठल्याही प्रकारची तुम्हाला जमीन द्यावीच लागते असं बोलत आहेत. जर आमची जर जमीन गेली तर आज आम्ही रस्त्यावर येऊ, काय खाणार आहोत? किंवा आमचं जे कुटुंबाचा उदरनिर्वाहाची जी जागा आहे, जमीन आहे, ती उद्या आमच्यावर भूकमाळीची वेळ येईल किंवा असं आहे की असं पूर्ण रेल्वे स्टेशनला जागा नाही असंही नाही. 450-500 एकरची जागा शिल्लक असून तिथं सगळा भकास खून होत आहे, तिथं दिवसाढवळ्या बलात्कार होत आहेत. बलात्कार होत असून त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही.
पूर्ण ते जंक्शन नेले.
लोकांना दारू पिण्यासाठी ती जागा वेस्ट ठेवलेली आहे किंवा इतर लोकांना खुलेआम मुली मारणं, खुणं किंवा बलात्कार करणं किंवा इतर त्या गुन्हेगारी असे प्रकारचे वाढत आहेत या ठिकाणी.
गुन्हे करण्यास.
ज्या रेल्वेला अतोनात जागा असून सुद्धा रेल्वे आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्याच्या मार्गावर लागलेला आहे. कुठेतरी प्रशासनाने आम्हाला या जागा न घेऊन आमची जिथं जागा अवेलेबल आहे तिथं करून शासनानं जे काय करायचं ते विकास त्या पूर्णेचा करावा. इकडे लोकांचा विकास दाखवून आमच्या शेतकऱ्याचा भकास करू नये असं शासनाला, मायबापाला शासनाला विनंती आहे की बाबा पूर्णेच्या ज्या ठिकाणी बलात्कार खून होत आहेत, ज्या जागेमध्ये अक्षरशः दिवसा ढवळ्या लोकांच्या मुली त्या रस्त्यानं जाऊ शकत नाहीत, त्या ठिकाणी काहीतरी प्रोजेक्ट आणावा करावा असं पूर्णावासियांच्या वतीनं किंवा या तिन्ही गावच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी सांगत आहे. धन्यवाद.
मी आडगाव लाशिनामधला शेतकरी आहे. मला ह्या विभागातून जी आमच्या आडगाव लाशिनामधून जी पटरी जात आहे ही पटरी आम्हाला द्यायची नाही आहे. आणि ही पटरी गेल्याच्या नंतर फक्त आमचं 1.5 एकर रान आहे ते सुद्धा पटरीमध्ये जात आहे. याच्यामुळं सरकारला आमचा एवढीच विनंती आहे की आम्हाला हे रान शेती आम्हाला द्यायची नाही आहे. बस.
सुडावा ते मरसूळ पटरी जात आहे, ते आम्हाला द्यायची नाही. आमचा उदरनिर्वाह या जमिनीवर पूर्णतः आहे. त्याच्यामुळं आम्ही उद्या जर जमीन दिली तर आमचं भावी भरपूर नुकसान होणार आहे. आमच्या लेकराबाळाला खायला प्यायला मिळणार नाही. त्याच्यामुळं हे आम्ही जमीन देणार नाही. आमचा जमीन देण्याला विरोध आहे. आजपर्यंत वातावरण पाहून जबरदस्तीचं लादायला येतं, धमक्या द्यायला येतं. आम्ही घेणार म्हणजे घेणारच जमीन म्हणायला येतं.
पोलीस दबाव दाखवायला,
पोलीस प्रशासनाचा जबरदस्ती करायला येतं.
मी प्रमोद वैजनाथराव सोलो, राहणार बरबडीकर. माझी शेतजमीन ही आता पूर्णा मरसूळ बायपासमध्ये आहे. त्या मार्गामध्ये येत असल्यामुळे माझा त्या प्रकल्पाला पूर्णतः विरोध आहे आणि या संदर्भात मी शासनाला वारंवार अर्ज देऊन कळवलेला आहे, तरी पण शासन याविषयी काही दखल घेत नाही आणि रेल्वे विभागाचे कर्मचारी येऊन माझ्या शेतामध्ये जबरदस्ती मोजमाप करण्याचा प्रयत्न करत आहेत. 2 दिवस मागील 2 दिवस आमच्या शेती मोजणी करण्यासाठी आले असता आम्ही त्यांना विरोध करून विनंती करून माघारी पाठवले आहे. पण त्यांनी न ऐकता देखील मोजमाप करण्याचे आम्हाला धमकी देऊन गेलेले आहेत आणि येण्याचा प्रयत्न करणार आहेत असे आम्हाला त्यांनी सांगितले. परंतु आम्ही आमच्या जमिनी ह्या प्रकल्पासाठी कदापिही देणार नाहीत हे आम्ही शासनाला वारंवार सांगितलेलं देखील आहे. आणि यापुढे जर काही जर त्यांनी जर दडपशाही केली तर आम्ही आमच्या परीने उपोषण करू, शासनाला त्यांच्या समोर जाऊन भांडू आणि इथून पुढं आम्ही जनआंदोलन करणार आहोत आणि आमचा जमिनी देण्याला पूर्णतः विरोध आहे आणि हे निश्चित ठामपणे आम्ही सांगू शकतो आणि आहे.
प्रशासनाने याची दखल
प्रशासनाने याच्या संदर्भात विचार विमर्श करून आम्हाला सांगावे आणि याच्या पुढे आम्हाला त्रास देऊ नये ही विनंती.
रेल्वेच्या या कामावर थोडं तरी समाधानी आहेत का आपण?
नाही, आम्हाला या कामाला पूर्णतः विरोध आहे. आमची जमीन थोडीच असल्यामुळे आम्हाला जमीन जर गेली तर आमची जमिनीचे 2 भाग होऊन राहिलेल्या जमिनीच्या भागामध्ये आम्हाला काही उपयोग घेता येणार नाही. जमीन चालली थोडी पण पूर्णतः जमीन उद्ध्वस्त व्हायली आमची.
मधुकर उत्तमराव भोरे, <clears throat> गौर शिवारात माझी जमीन आहे.
चुडावा मरसूळ बायपाससाठी जो रेल्वेचा प्रोजेक्ट चालू आहे त्या प्रोजेक्टला आमचा सर्व तिन्ही गावच्या शेतकऱ्याचा विरोध असून आम्ही वारंवार त्यांना सांगितलेलं आहे की बा आमचं काय जे काय आहे ते या जमिनीवर आहे. सुरुवातीपासून आमच्या वडिलोपार्जित आजोपार्जित आम्ही जे काय करतो ते या शेतजमिनीवरच आहे. त्यांना वारंवार आम्ही निवेदनं दिली, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, SDMला निवेदन दिलं, तहसीलदारामार्फत आम्ही DRMला ऑफिसला पण निवेदन दिलेलं आहे, भूमी अभिलेख कार्यालयाला पण निवेदन दिलेलं आहे. पण कुठल्याही प्रकारची आमची दखल या तीन सर्व क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी कुठलीही दखल न घेता प्रत्येक क्षेत्रातील इंजिनियर यायला आहे, प्रत्येक अधिकारी यायला आहे. आम्ही सुरुवातीच्या वेळेस ज्यावेळेस आमचं <clears throat> ते सर्वे करायला आले त्यावेळेस आम्ही विरोध दर्शविला. त्यांनी आमच्यावर जबरदस्ती केली, दाबदडप घातला, 2-4 पोलीसवाले बोलवले, आम्हाला म्हणले तुम्हाला ही जमीन द्यावंच लागते. आम्ही म्हणलं बा नाही साहेब, आम्ही काय सर्वसामान्य शेतकरी, साहेब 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 विनंती करायलो, पण त्यांनी कुठल्याही प्रकारच्या आमच्या विनंतीला मान तर द्यावं सोडून आम्हाला कुठल्याही प्रकारची इज्जत बी नाही दिली आणि आमच्यावर जोर जबरदस्ती करून पोलीस प्रशासनाचा आमच्यावर दडप घालून आम्हाला तिथून हाकलून दिलं. त्यामुळं मायबाप सरकारला तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की हे जे होणारा आमच्यावर अन्याय आहे याला कुठंतरी आळा घातला पाहिजे. आणि आमच्या तिन्ही गावच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो मायबाप सरकार, हे आम्हाला कुठल्याही प्रकारच्या जमिनी द्यायच्या नाहीत आणि यानंतर त्यांनी आम्हाला त्रास देऊ नये. रेल्वे डिपार्टमेंटचे इंजिनियर यायलेत, त्याच्या खालचे अधिकारी यायलेत, कोणीतरी वरचा वरिष्ठ अधिकारी फोनवर बोलत आहे, त्याला आम्हाला धमक्या देत आहे. आमचा जाहीर या प्रोजेक्टला विरोध आहे आणि आम्ही यानंतर जमिनी देणारसुद्धा नाहीत. आणि जरी समजा त्यांनी आमच्यावर जोर जबरदस्ती केली तर आम्ही आमच्या आत्मदहन करतीन, कोण फाशी घेईल कोणी इंद्रेल पेल हे आम्ही सांगणार नाहीत. धन्यवाद.
बायपासला जमीन द्यायची नाही आम्हाला, एवढीच जमीन आहे.
काऊन द्यायची नाही?
आम्हाला जमीनच नाही दुसरी.
विकास होईल की गावाचा?
का विकास होईल? लेकरं बाळं काय खातील उद्या उकरून?
रेल्वे इथून गेली तर विकास होईल काय?
काय होणार आहे? काय होत नाही उपा.
मग काय म्हणतात आलेले अधिकारी आपल्याला, काय बोललेत?
द्याच म्हणाले जमीन.
तुमची काय इच्छा आहे?
आमची द्यायचीच नाही इथं, द्यायची नाही.
द्यायची नाही का? काय नाव आपलं?
यादव शामराव जाधव बरोबर.
बरं.
आता सगळ्याबरोबर फाशीच घ्यावा लागणार आता.
नमस्कार, मी आडगाव लासीना येथील रहिवासी असून भुजंग बळीराम गोंड माझी शेतजमीन आडगाव लासिना शिवारात आहे. शेती ही केवळ 40 आरच आहे माझ्याकडे आणि रेल्वे डिपार्टमेंटने जो railway bypass Chudawa Marsul railway bypass जो प्रोजेक्ट आहे तो माझ्या शेतातून न्यायचं ठरवलं आहे. ती शेतजमीन 40 आर असल्यामुळे त्या जमिनीच्या मध्यभागातून रेल्वे प्रोजेक्ट हा रेल्वे लाईन जाणार आहे. त्यामुळे माझ्या शेतीचे दोन भाग होत आहेत. माझ्या 40 आर जमीन असल्यामुळे दोन भाग होत असल्यामुळे मला जमीन वाहता येणार नाही. त्यामुळे मी जमीन देण्यास नकार देत आहे. दिनांक 14/7/2025 रोजी ज्या त्या विभागाचे अधिकारी आले संयुक्त मोजणीसाठी, संयुक्त मोजणीला आम्ही आडगाव लासिना शिवारातील दिनांक 14ला विरोध दर्शविला. त्यानंतर देखील बरबडी शिवारात 15 तारखेला मोजणीसाठी आले, त्या दिवशी पण आम्ही विरोध दर्शविला. आणि दिनांक 16/7/2025 रोजी गौर शिवारात मोजणीसाठी आले असता main chief engineer railway department यांना आम्ही त्यांचे विनंती केली की हा प्रोजेक्ट आमच्या शेतातून नको म्हणून असे सांगितले. आणि जो संयुक्त मोजणी आहे त्या मोजणीला आम्ही तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे आणि तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी सपोर्ट शेती देण्यास नकार दिला आहे आणि तिन्ही दिवस त्या अधिकाऱ्यांना आम्ही वापस पाठवले आहे.
बरबडीला आहे माझी शेती, बरबडीला आहे.
द्यायची का नाही शेती?
शेती द्यायची नाही. शेती माझी सतावणार आहे. सतावणारमधून 18 गुंठे चालली माझी शेती आणि ती द्यायची नाही. म्हणजे उरायली किती त्याच्यामध्ये जमीन माझी थोडी उरायली, त्याच्यामध्ये माझा उदरनिर्वाह होत नाही त्याच्यात.
विकास तर होईल ना, त्यांनी काय देतील ना तुम्हाला?
विकास काय देणार आहे? 3 पट देतो म्हणाले ते. 3 पटमध्ये काय पैसे येणार आहे? समृद्धीला 5 पट द्यायलेत आणि आम्हाला 3 पट द्यायलेत. त्याच्यात व्हॅल्युएशन निघाले आमचं 2 लाख रुपये. कोरडवाहू तो कोरडवाहूचं 2 लाख रुपये व्हॅल्युएशन ते म्हणतात रेल्वेचे निघाले.
आम्हाला मूळतः जमीनच द्यायची नाही.
2 लाखामध्ये किती होणार आमचे 20 गुंठ्याचे पैसे? हां, 4 लाख रुपये बी होत नाही त्याच्यामध्ये आमचे. ते खाण्याचा प्रश्न आहे माझा, लेकरबाळाचा प्रश्न आहे, उदरनिर्वाह स्वतः मी हे आहे, आजारी आहे. आजारी असले तर पैशाला काय करणार मी त्याच्यामध्ये? पोटालाच काय जर खायला जर नसेल तर काय करणार पैशाला त्या? माझी मला जमीन द्यायची नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे.
आपला ठाम निर्णय हेच राहील का? त्यांनी जर तुम्हाला वाढून पैसे वगैरे दिले तर काय केलं तर मग?
हा वा तरी बी द्यायची नाही, तरी बी द्यायची नाही. त्याची जीव गेला तरी बी आम्ही जमीन देणार नाहीत, आम्ही सोडणार नाहीत.